नमस्कार मंडळी, आज आपण पाहू बटाट्याच्या काचऱ्यांची भाजी. तर कशी करायची ते पाहू. असे काचऱ्या बटाट्याचं वरचं साल काढून कापून घेतलेले आहेत, गोल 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 असे. आपण कुठल्या पण आकारात कापू शकतो. मी अशा प्रकारे कापलेले आहेत. मसाला बघा, चार चमचे कांदा लसूण मसाला घेतला आहे, म्हणजे आपला चटणी मसाला जो म्हणतो तो घरचा आहे हा. कोथिंबीर एक छोटी वाटी घेतले, एक छोटी वाटी टोमॅटो घेतला आहे, एक छोटी वाटी कांदा घेतला आहे, आलं लसूण पेस्ट एक चमचा, मीठ चवीनुसार, जिरेपूड अर्धा चमचा घेतला आहे, हळद अगदी थोडीशी घेतली, धनेपूड अर्धा चमचा, पाच सात कढीपत्त्याची पानं घेतलेत, जिरे मोहरी अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. तर पाहू काचऱ्यांची भाजी कशी बनवायची. मी कढई ठेवलेली आहे, त्यात दोन चमचे तेल घालते. इथं काचऱ्या मी निथळत ठेवलेल्या आहेत अशा. तापलेला आहे, आता जिरे मोहरी घालते मी. त्याच्यानंतर कांदा घालायचा आहे. भाजा लागलेला आहे तोपर्यंत आपण हे काचऱ्या त्यात घालायच्या आहेत, म्हणजे त्या जरा अशा भाजून निघतात. छान तेलामध्ये भाजून घ्यायचं थोडं उलटं पालटं करून. लागल्यामध्ये थोडीशी जागा करून त्यात कढीपत्ता घालायचा, हळद घालायची आहे, धनेपूड घालायचे आहे, आलं लसूण पेस्ट घालायचं आहे, जिरेपूड घालायचे आहे, मीठ चवीनुसार घालायचं आहे, टोमॅटो घालायचा आहे आणि चांगलं भाजायचं आहे तेलामध्ये. टोमॅटो जरा भाजून घ्यायचा. टोमॅटो, कांदा आणि बटाटे काचऱ्या भाजून झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तेलात चांगला असं भाजून घ्यायचं. परतून घ्यायचं सर्व. आता आपलं सर्व हे भाजून झालेलं आहे, कांदा लसूण मसाला मिक्स झालेला आहे. तर आता मी थोडंसं गरम पाणी घालते याच्यामध्ये आणि शिजू द्यायचं आहे थोडं. ह्या पाण्यामध्ये थोडं शिजू द्यायचं आहे. झाकून ठेवायचं एक दहा मिनिट. काचऱ्यांची भाजी मस्त झालेली आहे, कलर पण छान आलेला आहे. तर आता आपण त्याच्यात कोथिंबीर घालूया आणि सर्व करायला घ्यायची. आता आपली अशी काच बटाट्याच्या काचऱ्यांची भाजी खूप छान झालेली आहे. लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा घरात काहीच भाजीला नसेल तर बटाट्यात कापून पटपट ही भाजी करता येते आणि एक दहा ते पंधरा मिनिटात भाजी होते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर या खायला बटाट्याच्या काचऱ्यांची भाजी. हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे आम्हाला तुमचे धन्यवाद देता येतील.